दोन धावा कंप्लीट केल्या दोन्ही फलंदाजांनी. त्यांच्या बॅट मधून हा दिमाखेदार धमाकेदार षटकार.
ओपन कर रे, फोन ओपन कर.
बाकीवाल्यांचं लग्न आहे रे, फायनल खेळायला. आता तीन संडे सेमीफायनल.
सार्थकच्या या चेंडूवर पुरेपूर समाचार घेत असताना केतन पाहायला मिळाला आपल्याला मैदानामध्ये. या 6 धावेने धावसंख्येत भर होते. धावसंख्या जाऊन पोहोचते
आज काय?
10 या आकड्यावर. हो हो, पुन्हा एकदा.
उद्या कशी दिसते मला?
आणि ही एकच धाव.
दिसते बऱ्यापैकी.
या एक धावेने धाव फलक पुढे सरसावतोय, जाऊन पोहोचतोय 11 या आकड्यावर. आणि जर पाहायला गेला तर सार्थकच्या षटकातील शेवटचा चेंडू शिल्लक आहे. 11 धावा झाल्यात आतापर्यंत स्कोअर बोर्डवर. शेवटचा चेंडू शिल्लक आहे आणि किती धावा प्राप्त करतील कुणाल मानके आपल्या संघासाठी?
आबा आला.
ओ हो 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 हो,
गो बाई, गो बाई.
खूपच लांब, लांबच लांब आणि गोलंदाजाचं केलंय या कुणालने काम. षटकार. पॉवर प्लेचं पहिलं षटक समाप्त होत आहे आणि पहिल्या षटका अखेर जर पाहायला गेला तर मित्रांनो 17 धावा आल्यात स्कोअर बोर्डवर वारक संघाच्या.
लय हाणली रे.
वैयक्तिक पहिला आणि सांघिक दुसरं षटक हाताळण्यासाठी पुन्हा एकदा नव्याने मुंबई गोवा हायवे एंड कडून गोलंदाज सज्ज झालाय निखिल बक्कम आणि त्याला मात्र सामोरे जातो फलंदाज केतन शिंदे.
आता कर ना ओपन कर.
हो हो हो, खूपच सुरेख असा हा फटका सजवला. या फटका एकदा पूर्ण थोडीशी मिसफील्ड, दुसऱ्या धावेचा प्रयत्न केलाय आणि दुसरी धाव घेत असताना अलगद अलगद रनआउटच्या स्वरूपात कुणालला देखील माघारी परतावं लागतंय.
असलं धावतोय.
पहिला धक्का बसतोय वारक संघाला. असोसिएशनच्या मैदानामध्ये दोन्ही संघ खेळतायत क्रिकेट आणि इथे कुणाल माणकीची गेले विकेट.
कुणालची विकेट आल्यानंतर मैदानामध्ये फलंदाज दाखल झाले तर रुपेश मामा वारेकर. ओ हो हो, उंच हवेमध्ये उडवलाय चेंडू, झेल होईल का?
आबर लटकला लटकला.
ओ हो, झेल पुन्हा एकदा धरणीला दान होतोय आणि केतनला मात्र जीवनदान मिळतंय. या दोन धावा आणि या दोन धावेने धावफलक पुढे सरसावतो जाऊन पोहोचतोय 20 या आकड्यावर. फायनलचा हा मुकाबला सुरू आहे.
आता उतरशील कसं तू? घोडा नेला त्याने.
ओ हो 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 हो, थोडीशी स्टॉपेज घेतली आणि ही एक धाव, या एक धावेने धावफलक पुढे सरसावते जाऊन पोहोचतो 21 या आकड्यावर.
स्लो आला.
आतापर्यंत निखिलचे 3 चेंडू हाताळलेत. 3 चेंडू मध्ये पहिल्या चेंडूवर एक विकेट. उंच हवेमध्ये मारलाय चेंडू आणि एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दुसरी धाव देखील पूर्ण करण्यामध्ये वन शॉट. ओके,
मामाने शॉट काढला. जय महाराष्ट्र कोशिंबले फायनल.
तू झोपायला मस्त आहे रात्रीचा.
आणि इथं झोप.
हो, मस्त हवा लागेल.
4 चेंडू आणि 22 धावा झालेल्या आहेत स्कोर बोर्डवर आणि निखिलच्या षटकातील 2 चेंडू शिल्लक आहेत.
फायनल चालू आहे.
रुपेश मामा मोठमोठे फटके मारतील का? ओ हो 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 हो, काय घडलंय मैदानामध्ये?
वाईट आहे.
डॉट स्वरूपाचा हा चेंडू पाहतोय मैदानामध्ये आपण. आणि आता मात्र निखिलच्या षटकातील शेवटचा चेंडू शिल्लक आहे.
वाईट आहे.
ओ हो, काय घडतंय मैदानामध्ये पुन्हा एकदा. आणि हा वाईट चेंडू, वाईट चेंडू आणि हा विकेट देखील आहे रुपेशजी वारेकर यांचा. रुपेश वारेकर यांच्या स्वरूपात देखील एक मोठा धक्का बसतोय वारक संघाला आणि त्याची जागा घेण्यासाठी मैदानामध्ये नव्याने फलंदाज आलेला आहे प्रदीप मानके. प्रदीप मानके यांनी आजच्या दिवसामध्ये लांब लचक खूपच फटके मारले आणि आज इथपर्यंत आपल्या संघाला फायनल पर्यंत घेऊन आले. तेच प्रदीप मानके फलंदाजीसाठी आता मैदानामध्ये दाखल झाले.
सबस्क्राईब करा. दर संडेला लाईव्ह येण्यासाठी बघण्यासाठी सबस्क्राईब करा.
23 धावा झालेल्या आहेत धावफलकावर.
दर संडेला लाईव्ह येण्यासाठी, मॅच बघण्यासाठी सबस्क्राईब करा चॅनलला.
हो हो, खूपच सुरेख असा हा फटका सजवला. या फटक्यावर एक धाव पूर्ण
फायनल कोण मारणार?
आणि दुसरं षटक समाप्त होत आहे.
कमेंट करून सांगा फायनल कोण मारणार.
दुसऱ्या षटका अखेर जर पाहायला गेला तर कुळस्वामी आणि वारक संघाची धावसंख्या धावून पोहोचते 24 या आकड्यावर. 12-12 रनाच्या सरासरीने ह्या धावा बनवल्यात वारक संघाने.
Bowler change.
तो दमला तो, त्याला बॅटिंगला ठेवलं, बॅटिंगला त्याला.
बॅटिंग कर मग.
वैयक्तिक पहिला आणि सांघिक तिसरं षटक हाताळण्यासाठी गोलंदाजी मार्कवर गोलंदाज आलेला आहे आदित्य बक्कम.
सार्थक बॅटिंग नाही करत काय? सार्थक बॅटिंग.
आपल्या षटकातील पहिला चेंडू हाताळण्यासाठी सज्ज झालाय आदित्य. हो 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 हो, काय चेंडू हाताळलाय आणि काय मैदानामध्ये काय घडतंय इथे देखील.
अरे जा जा जा, काय केला नाही.
आणि ही एक धाव घेण्यामध्ये यश येतोय दोन्ही फलंदाजांना. या एक धावेने धावफलक पुढे सरसावतोय, जाऊन पोहोचतोय
हॅलो अमितदा होता, दिसत नाही, थांब बघतो.
25 या आकड्यावर.
हा ठीक आहे, सांगतो.
ट्रॅक्टर ट्रॉली न्यायला आला असेल तो.
हा कोण आहे बाबू? कृष्ण.
पुन्हा एकदा आदित्यच्या षटकातील पुढील चेंडू केतनसाठी.
हा बघ.
हो हो, चेंडूला लॉफ केलाय, हवेमध्ये उडवलाय, झेल होईल का? नाही, एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावेचा प्रयत्न केलेला आहे आणि दुसरी धाव देखील यशस्वीरित्या पूर्ण केलेली आहे. या दोन धावेने धावफलक पुढे सरसावतोय, जाऊन पोहोचतोय 27 या आकड्यावर.
तीन पाहिजेत बाहेर.
दोन चेंडू झालेले आहेत, दोन चेंडू आणि धावा 27. हो हो, चेंडूला भिरकावून द्यायचं होतं.
अरे यार,
चांगल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं आणि इथे एक धाव घेण्यामध्ये यश येतोय. या एक धावेने पुन्हा एकदा धावफलक पुढे सरसावतोय, जाऊन पोहोचतोय 28 या आकड्यावर.
चॅनलला सबस्क्राईब करा.
अजूनही आदित्यच्या षटकातील 3 चेंडू येणं बाकी आहेत आणि या 3 चेंडूवर कशा प्रकारे प्रत्युत्तर देतील फलंदाजीच्या माध्यमातून
ओपन कर रे.
प्रदीप मांडके.
पाहिजे ना तुझा?
हो.
हो हो हो, चेंडू हवेमध्ये उडवलाय, झेल होईल का?
परत सोडला कॅच.
नाही. पुन्हा एकदा चेंडू मात्र धरणीला दान होतोय आणि प्रदीप मांडके यांना जीवनदान मिळतोय.
दिसतंय का चांगलं? क्वालिटी वाढव अजून.
तुझी क्वालिटी कमी आहे, मी काय करू?
या एक धावेने धावफलक पुन्हा एकदा पुढे सरसावतोय आणि जाऊन पोहोचतोय 29 या आकड्यावर.
हो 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 हो, फटका सजवलाय. चेंडू हवेमध्ये, महेश आले चेंडू खाली, टिपलाय झेल आणि केतनच्या पाळीचा होतोय समाप्त खेळ.
लांब आहे रे हा षटकार, लांब आहे.
केतनला माघारी परतावं लागतंय. केतनची जागा घेण्यासाठी नव्याने फलंदाज मैदानामध्ये दाखल होतोय दीप. पाहायला गेला तर आदित्यच्या षटकातील आता शेवटचा चेंडू शिल्लक आहे आणि स्कोर बोर्डवर जर धावा पाहायला गेला तर 29 धावा झालेल्या आहेत.
आबा आला आला आला.
हो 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 हो, पुन्हा एकदा चेंडू हवेमध्ये उडवलाय. सार्थक बक्कम आले आणि टिपलाय झेल आणि संपलाय दीपच्या पाळीचा खेळ. तिसरं षटक समाप्त होत आहे. फायनलचा हा मुकाबला आणि त्या मुकाबल्यामध्ये पूर्वार्धाचा खेळ समाप्त झालेला आहे आणि उत्तरार्धाच्या खेळाला सुरुवात होणार आहे. 18 चेंडू मध्ये 29 धावा बनवले तर कुलस्वामिनी वारक संघाने आणि जिंकण्यासाठी जय महाराष्ट्र कोशिंबले संघाला 18 चेंडू मध्ये 30 धावांची आवश्यकता आहे.
त्या ग्राउंडला बॉलरचा लय महिमा आहे, लय हान.
10 धावांच्या सरासरीने प्रत्येक ओव्हरमध्ये धावा जमा करायच्या आहेत जय महाराष्ट्र कोशिंबले संघाला.
कोण जाणार आहे मुंबईला इथं? हो, कुणाला सांगतात का 8 वाजता गाडी आहे?
मस्त मस्त.
वा, एवढा नेटवर्क नाही इथं, कॅमेरा नाही माझा. चॅनलला सबस्क्राईब करा पहिला, मग बघू आपण क्वालिटी वाढव.
22 जण बघतायत.
22 बघतात फायनल.
मगाशी किती होती?
32. सबस्क्राईब करा. वारक आणि कोशिंबले मध्ये फायनल कोण होणार?
दाखणी गेली तशी कमी झाली का?
नाही, या मॅचला उलट आली 34. मागाच्या याला 300 व्ह्यूज आले, भरपूर आले. मॅच
तरी झाले.
उतरशील ना तू इथनं? मी उतरेल.
मी पण उतरू ह्या बांबूवर.
मोडशील बिडशील हो, मी इथनं उतरेल, मला काय नाही, टेक्निक आहे मला उतरायची.
बांबूवर डायरेक्ट पायाली.
किती पाहिजे?
30 काहीतरी.
फायनल मध्ये वारक संघाने प्रथमतः फलंदाजी करत असताना 29 धावा बनवल्या आणि 30 धावांची आवश्यकता आहे जय महाराष्ट्र कोशिंबले संघाला जिंकण्यासाठी.
वारक संघ.
हो हो हो, काय चेंडू हाताळलाय.
ब्लॉकरला चेंडू हाताळलाय आणि जगदीश बक्कम सर बीट झाले. सातत्याने क्रिकेटची सेवा करताना पाहायला मिळतात जगदीश बक्कम सर आपल्याला. पुन्हा एकदा दीप सज्ज झाला आपल्या षटकातील पुढील चेंडू हाताळण्यासाठी.
बॉल आहे.
ओ हो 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 हो, लगातारचा हा दुसरा डॉट स्वरूपाचा हा चेंडू पाहायला मिळतोय.
हे गप कशाला वाजवतेस?
जगदीश बक्कम सरांकडे अनुभव आहे क्रिकेट खेळाचा. एखादा खराब चेंडू आला तर त्याला नक्कीच भिरकावून देतील. 2 चेंडू आणि 0 धावा आहेत जे महाराष्ट्र कोशिंबळे संघाच्या आतापर्यंत.
कालचा गुलाल बघ कसा दिसतोय.
पुन्हा एकदा बंटी सज्ज होतोय आपल्या षटकातील पुढील चेंडू हाताळण्यासाठी
विकेट झाला.
टप होईल वाटतं.
आणि त्याला सामोरे जात आहेत जगदीश बक्कम सर. ओ हो हो हो, मैदानामध्ये काय घडतंय काय बिघडतंय आणि हा नो चेंडू,
बॉल सुकला लवकर.
पुढील चेंडू फ्री हिट स्वरूपाचा असेल आणि त्या फ्री हिटच्या चेंडूवर किती धावा प्राप्त करतील जगदीश बक्कम सर. या नो चेंडूने जे महाराष्ट्र कोशिंबळे संघाचं खातं उघड होतंय एक धावेने. पुन्हा एकदा दीप सज्ज झालाय आपल्या षटकातील पुढील चेंडू हाताळण्यासाठी. ओ हो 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 हो,
अरे बॉलिंग रे.
एक नंबर बॉल मारला.
अचूक टप्प्यावर हा टाकलेला चेंडू आणि चेंडूचा आणि फळीचा आपल्याला संपर्क पाहायला मिळत नाही मैदानामध्ये. 3 चेंडू आणि एकच धाव झालेली आहे आतापर्यंत जे महाराष्ट्र कोशिंबळे संघाची.
कस काय?
दीपच्या षटकातील पुढील चेंडू, ओ हो हो, लोअर फुलटॉस हा टाकलेला चेंडू आणि चेंडू मात्र जातो 1 बाउन्स 2 बाउन्स सीमा रेषा पार आणि येतोय जगदीश बक्कम सरांच्या बॅटीतून हा चौकार.
ट्रॅक्टर आणलेस ना विशाल? घेऊन जा. प्रॉपर दिसतंय. उतरील मी. मी काय उतरणार नाही काय? काय रे, मी काय उतरणार नाही?
4 चेंडू आणि 5 धावा झालेल्या आहेत. ओ हो हो, या चेंडूला मात्र भिरकावून दिलाय. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं आपल्याला तिकडे आणि एकच धाव घेण्यामध्ये यश येतं दोन्ही फलंदाजांना. धावसंख्येत बरोबर धावसंख्येत धावून पोहोचते 5 या 6 या आकड्यावर. 5 चेंडू आणि 6 धावा झालेल्या आहेत जय महाराष्ट्र कोशिंबळे संघाच्या.
आहे मॅच यांच्याकडे अजून. मॅच बघण्यासारखी आहे.
बंटीच्या दीपच्या षटकातील शेवटचा चेंडू शिल्लक आहे.
पुढं.
ओ हो हो हो, हेलिकॉप्टर उडवायचा होता
बॉल आहे.
अरे इथे टाक ना.
आणि चांगली रनिंग बिटवीन the wicket आपल्याला पाहायला मिळाली.
केतन म्हात्रे.
ही एक धाव ऍड झालेली आहे जे महाराष्ट्र कोशिंबे संघाच्या खात्यामध्ये आणि या एक धावेने धाव फलक पुढे सरसावत जाऊन पोहोचतो 7 या आकड्यावर. जय महाराष्ट्र कोशिंबे संघाला जिंकण्यासाठी 12 चेंडू आणि 23 धावांची आवश्यकता आहे. 12 चेंडू आणि 23 धावा. वैयक्तिक पहिल्या आणि सांघिक दुसऱ्या षटक हाताळण्यासाठी गोलंदाजी मार्कवर गोलंदाज सज्ज झालेला आहे. मुंबई गोवा हायवे एंड कडून 10 ते 15 पावलांचा रनअप घेऊन केतन शिंदे आणि त्याला सामोरे जातोय फलंदाज यश बक्कम.
बॉल अरे का बॉल
ओ हो हो हो, काय चेंडू हाताळलाय, यश मात्र बीट झालाय.
मॅच मध्ये रंगत, मॅच मध्ये रंगत.
सुरेख असा चेंडू हाताळलाय.
केतन शिंदे.
चांगल्या पद्धतीचा चेंडू पाहायला मिळाला मैदानामध्ये. पुन्हा एकदा केतनच्या षटकातील पुढील चेंडू. हो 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 हो, काय घडतंय मैदानामध्ये पुन्हा एकदा खराब असं क्षेत्ररक्षण. जय महाराष्ट्र कोशिंबे संघाला जिंकण्यासाठी 10 चेंडू आणि 22 धावांची आवश्यकता आहे. अजूनही 10 चेंडू आणि 22 धावा. जगदीश बक्कम सर आपल्याला ऑन स्ट्राईक पाहायला मिळतात.
नाही दिसणार, नाही दिसणार, नाही दिसणार.
पुढील चेंडू केतनचा कशा प्रकारे असेल?
खाल्ला.
ओ हो हो, चेंडूला मात्र भिरकावून दिलाय.
अरे सोडला ना बघ.
थोडीशी मिसफील्ड पाहायला मिळाली, झेल मात्र निसटलाय तिथे
हो सर.
आणि ही एक धाव घेण्यामध्ये यश येतोय. थेंबे थेंबे तळे साचे असं हे समीकरण मैदानामध्ये पाहायला मिळतंय.
फायनल आहे तुमची फायनल.
या एक धावेने धावफलक पुढे सरसावत जाऊन पोहोचतोय 9 या आकड्यावर. अजूनही जय महाराष्ट्र कोशिंबे संघाला जिंकण्यासाठी 21 धावांची आवश्यकता आहे. 9 चेंडू आणि 21 धावांची आवश्यकता. काय चांगल्या पद्धतीने गोलंदाजी सादर करतायत केतन शिंदे.
उयू.
बॉल आहे.
ओ हो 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 हो, काय चेंडू हाताळला. पुन्हा एकदा हा चेंडू देखील बीट झालाय.
ओ बये.
फुगली मॅच.
सतीश दा, फायनल यांचीच आहे.
4 चेंडू झालेत अद्याप आतापर्यंत. केतनने आपल्या स्वतःच्या वैयक्तिक षटकामध्ये 4 चेंडू हाताळले आणि 2 धावा खर्च केलेले आहेत.
मारणार फायनल वारकच.
अजूनही 2 चेंडू येणे बाकी आहे. तर पाहायला गेला तर 8 चेंडू आणि 21 धावा असं समीकरण आहे मैदानामध्ये. 8 चेंडू आणि 21 धावा.
कॅच.
हो हो, पुन्हा एकदा चेंडूला भिरकावून दिलाय. एकच धावेवर समाधान मानावं लागतंय. या एक धावेने धावफलक पुढे सरसावतोय, जाऊन पोहोचतोय 10 या आकड्यावर. आणि आता जर पाहायला गेला तर 7 चेंडू आणि 20 धावांची आवश्यकता आहे.
7ला 20. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा तोपर्यंत.
शेवटचा चेंडू कशा प्रकारे असेल केतन यांचा आणि बक्कम सर त्या शेवटच्या चेंडूवर कसे प्रत्युत्तर देतील ते मात्र पाहूया. हो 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 हो, मनगटाचा केला वापर, डावी प्रॉपर, चेंडू जातोय हवाई सफर, 6 धावांसाठी येतोय बिग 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 षटकार.
षटकार.
मागचा बॉल घाण केला.
शे फुकट षटकार खाल्ला.
या षटकाराने धावसंख्येत भरो ते धावसंख्या पुढे सरसावते, जाऊन पोहोचते 16 या आकड्यावर. आणि जय महाराष्ट्र कोशिंबळे संघाला जिंकण्यासाठी 6 चेंडू आणि 14 धावेची आवश्यकता आहे. 6 चेंडू आणि 14 धावा.
नाही रिव्ह्यू नाही, रिव्ह्यू नाही, रिव्ह्यू नाही इकडं.
पंच सामन्याला त्वरित सुरुवात करायची आहे. पंच
ग भाई पाय दुखायला लागलं मांडी घालून. 6ला 14. हा षटकार नाही पाहिजे होता रे.
वैयक्तिक पहिला आणि सांघिक तिसरं षटक हाताळण्यासाठी गोलंदाजी मार्कवर गोलंदाज सज्ज झालेला आहे
ते बोकड कापलेला,
हा
बंटी.
बोकड कापलेला ना.
काय माहित आपल्याला. 6ला 14,
सेमीफायनलच्या सामन्यामध्ये बंटीने चांगल्या प्रकारे गोलंदाजी सादर केली आणि आपल्या संघाला फायनल मध्ये घेऊन आले.
6 बॉल 14 पाहिजे.
तेच बंटी तिसरं षटक हाताळण्यासाठी सज्ज झालेत.
हा षटकार नाही खायला पाहिजे.
जय महाराष्ट्र कोशिंबळे संघाची सलामीला आलेली जोडी मैदानामध्ये अजून पाहतोय आपण जगदीश बक्कम सर आणि त्यांच्या समवेत यश बक्कम.
या षटकारवर मॅच फिरते. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा लवकर.
चोरशीची ही लढत सुरू आहे मैदानामध्ये. दोन्ही संघ लढते झगडते आपल्या संघाच्या विजयासाठी, गावाच्या नावासाठी. हो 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 हो, काय कहणार मित्रांनो मैदानामध्ये.
उडवला न उडवला न गो भये उडवला. मॅच बघण्यात मजा.
दांडी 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 गोल.
गो भये
यशच्या स्वरूपात मोठा धक्का बसतोय जय महाराष्ट्र कोशिंबळे संघाला आणि यश बक्कमला मात्र माघारी परतावं लागतंय.
अध्यक्ष जिंकणार फायनल असा रंगत. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा लवकर.
बंटी आले आणि बंटीने देखील दाखवून दिलं की मी देखील चांगल्या धाटणीची गोलंदाजी करू शकतो.
विचार जय मल्हार तिलोरे संघ उपाध्यक्ष आणि अध्यक्षांची लागलेली मॅच.
आणि आता मात्र 5 चेंडू आणि 14 धावांची आवश्यकता आहे जय महाराष्ट्र कोशिंबळे संघाला जिंकण्यासाठी.
All player.
5 चेंडू 14 धावा, 14 धावा 5 चेंडू.
यशच्या स्वरूपात मोठा धक्का बसल्यानंतर मैदानामध्ये फलंदाज दाखल झालेत. अमर पाष्टे जुना जाणता अनुभव घेऊन मैदानामध्ये दाखल झाले फलंदाजीसाठी. ओ हो हो हो, चेंडूला फिरकावून दिलंय, मात्र तिथे दीप आहेत.
अरे कॅच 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 कॅच.
चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं दीपच्या माध्यमातून आणि ही एकच धाव.
लय महत्वाचे.
ए कॅच नाही पाहिजे आता.
आणि आता पुन्हा एकदा समीकरण बदलतंय. 4 चेंडू आणि 13 धावा. 4 चेंडू 13 धावा, 13 धावा 4 चेंडू.
मॅच रंगात आले, मॅच रंगात आले, मॅच रंगात आले.
फायनलचा हा मुकाबला, लोअर स्कोअर अशी ही मॅच पाहतोय आपण.
सतीश दा,
जगदीश बक्कम सर पुन्हा आपल्याला ऑन स्ट्राईक पाहायला मिळतायत. या चेंडूवर किती धावा येतील? हो हो हो, चेंडूला भिरकावून दिलाय, गच्च्याला असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं.
अरे बस सोडला
एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला, दुसरी धाव देखील यशस्वीरित्या पूर्ण केले दोन्ही फलंदाजांनी. धाव संख्येत भर झाली, धाव संख्या जाऊन पोहोचते ती मात्र
सतीश दा, हे सतीश दा, वारकच वारकच.
19 या आकड्यावर. आणि जर पाहायला गेला तर 3 चेंडू आणि 11 धावांची आवश्यकता आहे अजूनही.
आज जल्लोष होते कोणाचा होणार?
वारक संघ लढतोय, झगडतोय, जिद्दीने नव्याने आज मैदानामध्ये उतरलेत.
अरे फायनल चालू झाले कोशिंबले आणि वारक.
बंटीच्या षटकातील पुढील चेंडू आणि चेंडू हवेमध्ये उडवलाय, झेल होईल का?
कालवण कशी जिंकल? अरे अरे अरे, विकेट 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 विकेट. अरे आज फायनल,
हो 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 हो, काय घडलंय मैदानामध्ये? केतन यष्टी रक्षक चेंडूच्या खाली येतोय, टिपलाय झेल आणि संपलाय जगदीश बक्कम सरांच्या पारीचा खेळ.
आज अध्यक्षांची फायनल असा वाटणार.
अंपायर मग पाठवते सगळे.
चला पंच, सामना त्वरित चालू करा.
2-11 मॅच फिरली. आज वारक संघ डायरेक्ट टॉप फायनलला.
चला पंच, त्वरित सामना चालू करायचा आहे.
निखिलला मागे घेऊन या.
नाही, चेतनला का नाही पाठवलं?
जगदीश बक्कम सरांच्या
निखिलला चेतन
चेतन नाही खेळला.
स्वरूपात मोठा धक्का बसलाय जय महाराष्ट्र कोशिंबळे संघाला आणि त्यांची जागा घेण्यासाठी मैदानामध्ये फलंदाज दाखल झालाय आदित्य बक्कम.
ओ हो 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 हो, वारक संघ जिंकणार का आज फायनल? फायनल वारकची जाणार.
2 चेंडू आणि 11 धावांची आवश्यकता आहे जय महाराष्ट्र कोशिंबळे संघाला. आजच्या दिवसातील या चॅम्पियन कोण ठरेल? 2 चेंडू 11 धावा. हो हो हो, चेंडूला भिरकावून दिलाय हवेमध्ये आणि काय टिपलाय झेल आणि संपलाय आदित्य बक्कमच्या पारीचा खेळ.
हा बघ खाल्ला. कॅच आहे, कॅच आहे, कॅच आहे. अरे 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 वारक फायनल वारकची.
हाच बॉलर येईल गॅरंटी.
मित्रांनो बघा, याच्या अगोदरचे 9 सामने झाले, त्या 9 सामन्यांमध्ये श्रीकुल स्वामींनी वारक संघ कुठे होता आणि त्याने आज नव्याने, नव्या उमेदीने, नव्या जोशाने आज मैदानामध्ये
विकेट जास्त आहे.
आज वारक मध्ये कोंबडा आहे, वारक मध्ये कोंबडा आहे.
उतरले आणि संघाला आपल्या फायनल मध्ये घेऊन गेले.
कोंबडा नाही बोकड, आज बोकड, कोंबड बोकड आज फिक्स सर्व.
आता मात्र समीकरण बदलतं, 1 चेंडू आणि 11 धावांची आवश्यकता आहे.
6 बॉल 1, 6 बॉल 1 बॉल 11.
1 चेंडू आणि 11 धावा.
मॅच फिरवली.
बंटीने तर कमाल केली आजच्या दिवसामध्ये, चांगली गोलंदाजी केली आणि आपल्या संघाला फायनल मध्ये पदार्पण करून दिलं. एक चेंडू 11 धावा.
गो.
हो, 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 चेंडूला गिर्र करून दिलंय आणि चेंडू जातोय नाही आणि वारक संघाने आज फायनल मध्ये आपलं नाव कोरलंय.
आज फायनल मारली.
आपल्या स्वयंभू ग्रामीण टेनिस क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष रुपेश मामा वाडेकर यांचा हा संघ असोसिएशनच्या दुसऱ्या पर्वातील आज ते नंबर पात्र ठरले आणि नंबर पात्र ठरले तर असे साधे सुधे नाही तर डायरेक्ट फायनल वर त्यांनी नाव कोरलंय.
वारक फायनल.
श्री कुलस्वामिनी वारक संघाचा इथे मी खूपच चांगला त्यांनी आज खेळ सादर केला आणि आपल्या संघाला फायनल मध्ये घेऊन गेले आणि फायनल देखील आपल्या नावावर त्यांनी केलेली आहे.
चला, bye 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 bye. संपली मॅच.
त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि थोड्याच वेळात आपण.